सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख, समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, पैसा हा सर्वांना हवा असतो. फार क्वचित लोक आहेत ज्यांना पैसा नको असतो. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी काही वस्तू आहेत त्या आपणाला शुक्रवारी पॉकेटात ठेवायच्या आहेत आणि यातील कोणत्याही एक वस्तूपैकी ती तुम्हाला शुक्रवारी महिलांनी किंवा पुरुषांनी पॉकेटमध्ये ठेवायची आहे. कोणत्या वस्तू आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, हा उपाय करणे अत्यंत उपयुक्त आहे, कारण प्रत्येक स्त्री ही साक्षात लक्ष्मीचे रूप असते. हा उपाय घरातील पुरुषसुद्धा करू शकतात. प्रत्येक शुक्रवार हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. या दिवशी केलेली कोणतीही पूजा अर्चना माता लक्ष्मीच्या चरणापाशी ठेवीत असतो आणि त्यापासून आपल्याला पैसा, आरोग्य, ऐश्वर, आराम या सगळ्याच गोष्टी मिळत असतात. पण एक गोष्ट सांगणे अवश्य आहे की आपल्याला आपल्या आयुष्यात कष्टाला पर्याय नाही, परंतु कष्टाला देखील नशिबाची साथ अवश्य हवी असते आणि आपण प्रामाणिकपणे कष्ट केले तर त्यांच्या पाठीशी लक्ष्मी माता नेहमी उभी राहते. माता लक्ष्मी त्या व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मदत करत असते. आता पाहू की त्या वस्तू कोणत्या आहेत. स्वामी भक्तांनो, माता लक्ष्मीचा छोटासा फोटो घ्यायचा आहे आणि तो आपल्या देवघरात ठेवायचा आहे आणि तो फोटो देवघरात ठेवल्यानंतर आपल्याला एका मंत्राचे पठण करायचे आहे. मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचा तुम्ही एकवीस वेळा जप करायचा आहे किंवा अकरा वेळासुद्धा करू शकता. त्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवून द्या. आणि दुसरी वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि ती वस्तू आहे कवडी. कवडी ही माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचे साधन आहे. शुक्रवारी ही कवडी देखील आपण आपल्या देवघरात ठेवायची आहे. पांढरी किंवा पिवळी कवडी या दोन्हीपैकी कुठलीही कवडी तुम्ही ठेवू शकता. ही कवडी देखील हातात धरून ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जप करून आपल्या पॉकेटमध्ये कवडी ठेवू शकता.
तिसरी वस्तू आहे ती महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे आपल्याला छोटासा चांदीचा सिक्का घ्यायचा आहे. हा चांदीचा शिक्का हातात धरून ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून एकवीस वेळा करा किंवा अकरा वेळा करा आणि नंतर आपल्याला पॉकेटमध्ये हा चांदीचा शिक्का ठेवायचा आहे. स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा, या प्रत्येक वस्तू घेऊन तुम्हाला माता लक्ष्मीचा वरील मंत्राचा जप करायचा आहे. तसेच तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येत लवंगा एका हातामध्ये घ्या आणि माता लक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एकवीस वेळेस करा किंवा एकशे आठ वेळा करायचा आहे. लवंग ही फार उपयुक्त वस्तू आहे. लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लवंगाचा वापर करा. त्याचबरोबर मोगरा, मोगऱ्याचा वास माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. दर शुक्रवारी मोगऱ्याची फुले तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा किंवा पर्समध्ये ठेवा. त्या वासाने माता लक्ष्मी प्रसन्न होते. या वस्तूपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू पॉकेटमध्ये ठेवू शकता. खूप प्रभावी उपाय आहे. हे उपाय तात्काळ फल देतात. या उपायाने तुमच्यावर माता लक्ष्मीचा वरदहस्त कायम राहील आणि माता लक्ष्मी प्रसन्न राहील. तुम्ही अशा प्रकारे या वस्तूपैकी कुठलीही एक वस्तू तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता. या वस्तू ठेवल्यामुळे आर्थिक परिस्थिती तुमची सुधारत जाते आणि लक्ष्मी माता तुमचे घर शोधत येते. फक्त हा उपाय श्रद्धेने, विश्वासाने करा, फायदा नक्की होईल आणि माता लक्ष्मीची कृपा राहील. या उपायासोबत तुमच्या प्रयत्नाची, कष्टाची आणि परिश्रमाची जोड असणे तेवढेच महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.